यानंतर मालेगाव बॉम्बस्फोट प्रकरणातील सर्व आरोपींची निर्दोष मुक्तता करण्यात आली. त्यानंतर अनेक प्रतिक्रिया समोर येत आहेत. कायदेतज्ञ उज्ज्वल निकम यांनी देखील प्रतिक्रिया दिली आहे आणि त्याचसोबत आता राजकीय प्रतिक्रिया काय आहेत पाहूया.
तोंडावर त्यांना चपराक मिळालेली आहे. म्हणून यापुढे कुठल्याही हिंदू समाजाच्या व्यक्तीला अशा पद्धतीची बदनामी करायची हिंमत कोण करू नये. परत परत एकच विषय सिद्ध होतोय की आतंकवादाचा रंग आणि जिहादचा रंग हा हिरवाच आहे, हे स्पष्ट झालेलं आहे आता वारंवार.
आणि जिथे फक्त वोट बँकच्या पॉलिटिक्ससाठी काँग्रेसनी हिंदू संघटनांशी ह्या ब्लास्टला जोडलं, RSS सारख्या मोठ्या संघटनांशी या ब्लास्टला जोडलं, पण आज 17 वर्षानंतर या प्रतीक्षेनंतर जे खरं आहे ते लोकांच्या समोर आलेलं आहे. मला वाटतं काँग्रेसनी देशाची माफी जी आहे मागितली पाहिजे, हिंदूंची माफी मागितली पाहिजे.